अयोध्या इथं श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीने रविवारी बाजारपेठेतील व्यापाऱ्यांना भगवा ध्वज आणि वाटप करण्यात आलं विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल सोलापूरच्या वतीनं चाटी गल्ली मंगळवारपेठ पोलिस चौकी परिसरात भगव्या ध्वजांचं आणि पणत्यांचं वाटप करण्यात आलं विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल जिल्हा संयोजक दीपक मुथा विश्व हिंदू परिषद व बजरंग दल जिल्हा बल उपासना योगेश सलगर बजरंग दलाचे कार्यकर्ते तिलक क्षीरसागर महादेव स्वामी शांतिलिंग स्वामी आणि बाजार असोसिएशनचे सदस्य यांची यावेळी उपस्थिती होती अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामलाल आता भव्य दिव्य मंदिर उद्घाटन सोहळा व प्रांत प्रांतदिष्टाच्या औचित्यानं आज चॅटी सोलापूर शहर व कापर मार्के मार्केटच्या असोसिएशनच्या माध्यमातून आज या कापर मा मार्केटच्या भागामध्ये जे व्यापारी आहेत आमचे व्यापारी बांधव आहेत त्यांना एक दिवाळीचं स्वरूप देण्यासाठी आज व्यापारी असोसिएशन प्रत्येक व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून व विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून आज प्रत्येक दुकाने गळाभेट घेऊन त्यांना प्रभू श्रीरामजींची मंदिर संदर्भातली प्रतिमा प्रतिमा असलेली पत्रकं व मंदिर निर्माण झालेली माहिती व पाच दिवे व भगवे ध्वज देण्यात आले